हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम अजून वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज विदर्भात मुसळधार.
मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे.
पुढील चार.
तेरा, चौदा, पंधरा, सोळा मे तुफान पाऊस होणार. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये बावीस जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार तेरा, चौदा, पंधरा मे पाणीच पाणी होणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलला नवीन असाल तर Kisan Raja चॅनलच्या माध्यमातून आपण हवामान अंदाजावरती रोजच्या रोज माहिती टाकत असतो. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो मुसळधार पाऊस येणार, तर आज महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. विजांच्या कडकडाटासह ढगाळ वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात वाऱ्यासह वेगवान अतिवृष्टी झालेली आहे. महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या तालुक्यात जिल्ह्यात पाऊस झाला आहे तर राज्यामध्ये बारा, तेरा, चौदा मे अस्मानी संकट दाखवत आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. जर कोणत्या जिल्ह्यांना बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, महाराष्ट्रातले जवळजवळ तीस ते बत्तीस जिल्ह्यांना आपल्याला रेड अलर्ट दाखवत आहे. मग महाराष्ट्रात तीस ते बत्तीस ठिकाणी पाऊस येण्याची शक्यता आहे. मग कशा पद्धतीने हा पाऊस येणार आहे याविषयीची आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मान्सून दोन हजार पंचवीसची धक्कादायक बातमी. या पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने हवामानामध्ये बदल होत आहे, कारण का बघा आता पाऊस लवकर होत आहे. परिणाम असा होऊ शकतो, हा लवकर पाऊस नंतर पाऊस कमी होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला जर बघितलं तर अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा मे ढगफुटी होत आहे. कोणत्या ठिकाणी ढगफुटी होत आहे तर अतिशय महत्त्वाचे जे नागपूर असेल, नागपूरमधील काही तालुके असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी तापमानामधील फरक होऊन होत आहे. बंगालच्या उपसागरापासून वारे वेगाने होत आहे आणि चक्रीवादळासह मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे. महाराष्ट्रातील वातावरणाच्या बदलामुळे महाराष्ट्रातील शेतकरी चिंतेत आहे, कारण का बघा सध्या रोपे आपले टाकण्यास सुरुवात केलेली आहे. पुढचा हंगामाचा सीझन आता चालू होणार आहे, परंतु वातावरण अचानक बदलत असल्यामुळे शेतात जे काही पिके आहे ते पिके डाळिंब असेल किंवा इतर महत्त्वाची पिके असतील यांचे नुकसान होत आहे. महाराष्ट्रामध्ये जर पावसाचा अंदाज जर बघितला तर वाऱ्यांमुळे मुंबईच्या उपसागरातून पाऊस वारे येत आहे. तसेच पश्चिम बंगालच्या मला उपद्वीपावरून वारे वाहण्यास सुरुवात होत आहे. या वाऱ्यांमुळे पाऊस येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये लेटेस्ट हवामान अंदाज असा आहे की येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची शक्यता आहे. पुणे जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, या सर्व ठिकाणी, सोलापूर असेल, सर्व ठिकाणी तुरळक ते अति तुरळक मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान वेधशाळेने वर्तवला आहे. बघा काही ठिकाणी अतिशय ढगाळ वातावरणासह वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात चेंजेस होत आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.